<clears throat> नमस्कार शेतकरी मित्रांनो, jay malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, रेंजचा प्रॉब्लेम, थर्ड मिल्किंगमध्ये थोडा प्रॉब्लेम आला. बघा, सा सकाळचे तारीख आहे सात आणि सात वाजून चाळीस मिनटं झालेले आहेत. हरीशेटचा इथून व्हिडिओ आहे. थर्ड मिल्किंग आणि फायनल मिल्किंगमध्ये थोडा व्हिडिओचा प्रॉब्लेम आला, रेंजचा. अचानक रेंज गेली, थोडा झिमझिम पाऊस आहे, परंतु हरकत नाही. आम्ही समोर आहे, दूध बघितलेलं आहे, व्यवस्थित दूध दाखवलेलं. आता किती दूध आहे निघलं सकाळचं? टोटल करा हरीशेट, ती दाखवा जरा, मोबाईल दे त्यांच्याकडे.
दे मोबाईल मी सांग
टोटल दो तीन टायमाचं दूध करा, किती झालं ते सांगा जरा. त्यांच्याकडे दे मोबाईल, तर कॅल्सी काढून तिथे जा.
मी सांगतो तू कॅल्शी तू कर कॅल्शी ते तुम्ही. हं.
तर मित्रांनो, त्यांनी तीन टायमाची मिल्किंग व्यवस्थित दाखवलेली, एक टाईम खाली केली आणि तीन टाईम मिल्किंग. ही म्हैस आहे. कुठून खरेदी केली होती हरीशेठ म्हैस ही?
ते आपली एक वर दीड वर्षापूर्वी जे मला डेअरी फार्म करून आपणच ख- आपल्याकडून खरेदी
किती रुपयाला म्हैस खरेदी केली होती? बरेच प्रश्न येत असतात आणि विचारतात, किती रुपयाला म्हैस खरेदी केली होती तुम्ही?
आपण त्यावेळेस एक लाख एकावन्न हजार रुपयाला खरेदी केली होती.
दोन वर्षापूर्वी एक लाख एकावन्न हजाराला मित्र आपल्या डेअरी फार्मवरून यांच्याकडे म्हैस आली होती. व्यवस्थित म्हैस आहे, चांगल्या क्वालिटीची आणि प्युअर जीनची म्हैस हिला म्हणतात मित्रांनो, मुर्रा. व्यवस्थित दूध आहे. तर किती द्या कॅल्सी?
आत्ता नऊ चारशे पासष्ट भरलेला.
सगळं तीन टायमच हरीशेटकडे द्या, कॅल्सी करा.
कारण मी सांगतो आकडा करतो.
तर
सात आठ सातशे आठ सात आठ सातशे पंचेचाळीस.
हरीशेटकडे द्या तीन टायमाचं. तर ब दाखव ना ते तीन टायमाचं किती निघलं.
प पै प पहिली वेळेस पहिली वेळेस जरा आधी पहिल्या आठ सातशे पंच्याण्णव पंच्याण्णव प्लस आठ आठशे पंचेचाळीस किती किलो?
तीन टायमाचं करा, एक टाईम सोडून द्या खाली केलेलं.
टोटल सत्तावीस एकशे पाच.
प हां हां ते बरोबर बरोबर लगे बरोबर लगे भागिले तीन करा. किती आलं? नऊ नऊ पस्तीस नऊ पस्तीस गुणिले दोन करा.
नऊ पस्तीस. अठरा सत्तर.
अठरा किलो सत्तर ग्रॅम दूध आलं आहे म्हशीला.
अठरा किलो अठरा किलो दाखव, हे बघू शकता फायनल अठरा किलो सत्तर ग्रॅम ते दूध झालेलं आहे पर डेचं.
सत्तर ग्रॅम.
तर खूप चांगलं दूध मानलं जातं मित्रांनो तेवढं. ते थर्ड मिल्किंगमध्ये फायनलच्या थोडा हे झाला, इश्यू झाला नेटचा. तर हरीशेठची म्हैस आहे मित्रांनो, त्यांनी खूप चांगलं धाडस दाखवलं आणि दूध दाखवलं, त्याबद्दल त्यांचे जय मल्हार डेअरीतर्फे अभिनंदन. आणि असेच प्रत्येक शेतकऱ्यांनी समोर येऊन दूध दाखवणं गरजेचं आहे मित्रांनो, तरच महाराष्ट्रामध्ये चांगली मुर्रा एक तयार होईल आणि चांगली मुर्रा तयार व्हायला एक सपोर्ट भेटेल. तर हरीशेठ, तुम्हाला काय सांगायचं आहे? तुम्हाला लाईव्हमध्ये काय काय अडचणी आल्या ते सांगा जरा.
सगळ्या लाईव्ह म्हणजे अशा अडचणी आल्या की आपण पहिल्या वेळेस ज्यावेळेस सुरुवात केली आपण म्हशीची, म्हणजे दूध काढलेला आपण दोन दोन दिवस आधी थोडी ट्रायल घेतली म्हशीची की आपली चालते का.
हम्म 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 हां हां
तर त्यावेळेस नऊ सातशे नऊ सहाशे म्हैस चालत होती.
बरोबर.
पण अचानक मशीन ज्यावेळेस आपण लाईव्ह सुरू केलं त्यावेळेस पहिल्या वेळेस नऊ पहिल्या ज्यावेळेस खाली केलं त्यावेळेस नऊ शंभर दूध निघलं.
हम्म. हम्म.
पण त्यावेळेस सेकंड टाईमला आपण जे प फर्स्ट टाईमला चालू केली त्यावेळेस मशीन थोडं खुराक बिराक कमी केल्यामुळं थोडी अडचण निर्माण झाल्या.
हम्म. हम्म.
पण ठीक आहे, काय अडचण नाही.
हां, आता कारण सांगून काय फायदा नाही, बरोबर?
या नाही नाही पण ह्या अडचणीचा आपला सामना करावा लागणार आहे. आणि ह्या
हा, जे मैदानात असेल, जे सत्य निघलं तेच आपल्याला. खोराक तुमचं खाल्लं नाही खाल्लं ते तुमच्या फिल्डिंग झालं, बरोबर?
ती आपली अडचण आहे, आपल्या फिल्डिंग झालं. पण आपण यातून बऱ्याचशा काही गोष्टी शिकलोत आणि ते महत्त्वाचं आहे.
हां, शिकलो ते महत्त्वाचं आहे.
आणि आपण पुढच्या वेळेस नक्कीच प्रयत्न करणार आहात.
चांगला प्रयत्न करा.
आणि आपल्या पहिल्याच प्रयत्नाला चांगलं यश आलेलं आहे असं काही नाही.
हा, की अठरा किलो दूध कमी नसतं, खूप कठीण दूध आहे तेवढं काढणं.
अठरा किलो सोपं नाही, बो बोलणं बोलणं लय सोपं आहे, पण दूध प्रत्यक्षात काट्यावर काढणं बघ कठीण काम आहे.
हम्म. लय कठीण आहे. ज्यावेळेस मैदानात येतो माणूस त्यावेळेसच कळतं.
त्यावेळेस कळतं. आणि आजकाल बाजारात भरपूर लोक सांगतात ही पंधरा दिली, ही सतरा दिली, ही अठरा दिली, पण आपण त्याच्या काय काट्यावर पाहत नाहीत.
हा. हम्म. हम्म.
ज्यावेळेस काट्यावर आपण दूध मापतो त्यावेळेस कळलं की म्हैस किती आपली खरंच तेवढ्या कॅपॅसिटी आहे का.
हम्म. बरोबर.
त्यामुळं शक्यतो शेतकऱ्यांनी काट्यावर दूध मापा.
हम्म. नवीन तरुण आहेत, पशुपालक आहेत, फोन करतात म्हशी खरेदी करण्यासाठी, त्यांनी कशा म्हशी आणि कुठं खरेदी केल्या पाहिजेत?
म्हशी कुठं बी खरेदी केल्या पाहिजे, पण म्हैस शक्यतो चांगल्या क्वालिटीची खरेदी केली पाहिजे.
हम्म.
आणि म्हैस खरेदी करता एकच गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे शेतकऱ्यांनी की तीन टाईम तुम्ही दूध मिल्किंग चेक करूनच म्हशी घ्या, खरेदी करा.
मिल्किंग.
कुठं बी खरेदी करा, की ह्याच्याकडून खरेदी करू नका, त्या खरेदी करता बी तुम्ही कुठं खरेदी करा, पण शक्यतो दूध काट्यावर मापून घ्या.
हम्म. हम्म.
कारण का आजकाल करतात की दहा अकरा लिटरची दूध म्हैस तुम्हाला पंधरा सोळा सतरा किलो वीस किलोपर्यंत पण सांगतात.
हम्म. हम्म. कसं दाखवतात दूध तुम्हाला ते?
असं दाखवतात की तुम्हाला फेसासकट दूध दाखवतात, पण ज्यावेळेस आपण काट्यावर दूध चेक करतो त्यावेळेस आणि त्या किमती आवाज सव्वा सांगतात.
हम्म.
आ कोणी दोन सांगतं, कोणी तीन सांगतं, कोणी काही सांगतं, त्यांच्या सांगण्याची आपल्याला काही घेणं देणं नाही.
किती सांगतात, काय अंदाज तुमचा, काय अनुभव?
पण ज्या लोकांनी आज महाराष्ट्रात चांगल्या क्वालिटीच्या म्हशी म्हणजे किमती सांगून ज्या म्हशी आणल्यात त्यांनी आपल्याला दाखवणं गरजेचं होतं की ह्या Live milking दाखवणं गरजेचं होतं की ह्या मशीनी दोन लाखाच्या मशीनी किंवा तीन लाखाच्या मशीनी पंधरा दिलं, चौदा दिलं, मी म्हणतो तेरा लिटर देऊन द्या, पण ते दाखवणं गरजेचं होतं.
बरोबर. हम्म. Live milking. हम्म. हम्म.
तुम्ही किमती सांगितल्या म्हशीच्या की मी एवढ्याला आणली, मी तेवढ्याला आणली, पण तिचं तुम्ही दूध दाखवलंय का?
हम्म. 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 दूध दाखवलं पाहिजे समोर येऊन.
तुम्ही दूध दाखवलं पाहिजे शेतकऱ्यांना की तुम्ही निश्चित किमती सांगून तुमचं तुमच्या तुम्ही तुमचं सा साध्य होऊ शकत नाही.
बरोबर.
तुम्ही किमती सांगून तुम्ही ज्या ज्या टायमाला शेतकऱ्याला दूध मापून दाखवताल त्या टायमाला शेतकऱ्याचा बी फायदा होईल आणि तुमचा बी तुमच्या बी शब्दावर लोक विश्वास ठेवते की हा आपण हे शेतकऱ्या शेतकरी दोन नाही तीन लाखाची म्हैस घेईल.
हम्म. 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 यांना यांना म्हैस दिली होती, एवढं दूध दिलं, असं झालं तसं झालं.
हा ही दाखवणं गरजेचं आहे तुम्हाला.
तर मित्रांनो, त्यांचं सांगण्याचं तळमळीने एकच उद्देश आहे की दूध दाखवा.
आणि हिकट्या म्हशी दूध देत नाहीत, मोजक्याच म्हशी इतका दूध देतात, सतरा अठरा,
हम्म. बा हम्म, किलोमध्ये दूध मोजणं खूप कठीण आहे आणि किलोचा काटा लावला पाहिजे तरच तुमचा फायदा आहे.
कठीण आहे.
आणि म्हशींची आणि हरियाणामध्ये मित्र फार प्रमाण कमी झालेलं आहे म्हशींचं. ज्या म्हशी महाराष्ट्रात दररोज दोन गाड्या पाच गाड्या मोठमोठे डेअरी फार्म आहे, तिथं वजन काटा अजून त्यांना भेटलेला नाही आहे. दररोज मग आठवड्याला चार पाच गाड्या विकतात, पण तिथं त्यांना वजन काटा खरेदी करता आलेला नाही आहे. ते फक्त बादलीत फेस दाखवतात शेतकऱ्यांना आणि पुढं जाऊन त्या शेतकऱ्यांची काय परिस्थिती झाली, ज्यांनी ज्यांनी म्हशी घेतल्यात आणि हा व्हिडिओ पाहतात, फेस बघून म्हशी आणल्यात, तुमच्याकडं खरंच तेवढं दूध दिलं आहे का? तर आपल्याला ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा की खरंच तिथं तुम्हाला एवढं दूध निघलं आहे.
त्याच्यामुळं ह्या गोष्टीचं तुम्ही आकलन करा मित्र. आपला कुठल्याही डेअरी फार्मला किंवा म्हशी कोणाला विकण्याला काही विरोध नाही आहे, परंतु फक्त एकच उद्देश मेन आहे, मेन केंद्रबिंदू आहे शेतकरी, की शेतकऱ्याची फसवणूक झाली नाही पाहिजे दुधामध्ये, म्हशीच्या क्वालिटीमध्ये. सगळ्या बाँड्री यू पी असतील, अनेक बारा भानगडी यू पीच्या, ह्या राजस्थान, ह्या सगळ्या बाँड्रीहून म्हशी हरियाणात येतात आणि चार पाच सहा डेअरी फार्म आहेत नावाजलेले, ते तुम्हाला रोज गाड्या भरून देतात. त्या गाड्या खरंच मुर्रा म्हैस आहे का हे तुम्ही जाणून घ्या. बोला बोला हरीशेठ, बोला, तुम्हाला काय बोला बोला.
अजून एक शेतकऱ्याला हात जोडून विनंती आहे की तुम्ही म्हैस खरेदी करता किती महाराष्ट्रात आता भरपूर दलाल झालेत की तुम्ही तुम्हाला काही पण सांगतात, ही म्हैस एवढी दूध देते, ती म्हैस दूध देते, पण शेतकऱ्याला अजून परत एकदा हात जोडून सांगतो, तुम्ही दूध चेक करून म्हैस खरेदी करा.
हां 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 बरोबर हं.
कारण आपण जे कष्ट कष्टाने कमवलेला जो पैसा आहे हा दलालाचा किंवा चोराच्या हातात जाऊ नये, ही माझी कळकळीची विनंती.
बरोबर हं.
कारण अठरा किलो दूध काय असतं ही मी आज जवळजवळ पंधरा दिवसापासून म्हशी तयारी करतो, पण ती दूध काढणं शक्य नाही.
हं. नाही,
आणि ह्या धंद्यात मी कमीत कमी एक सात आठ वर्ष झालो, तशी माझी तयारी असेल तेवढं म्हशी दूध निघू शकत नाही.
बरोबर.
पण शेतकऱ्यांना माझी एवढीच विनंती की शक्यतो बाबांनो तुम्ही दूध पाहून खरेदी करा, की कोणाच्या बी भूलथापाला बळी पडू नका.
हं. दूध चेक कर, दूध पाहून कर. हं.
आपल्या लेकराबाळाचा पैसा कोणत्याही चोरांच्या खा खा किंवा दलालांच्या खिशात घालू नका, हेच माझी प्रामाणिक इच्छा आहे.
खिशात. हं.
म्हणजे
तर मित्रांनो, त्यांचा सांगण्याचा उद्देश आहे की तुमचे पैसे असतील ना तर ती व्यवस्थित म्हैस प्रॉपर तुम्हाला भेटली पाहिजे. कोणाच्या भूलथापाला बळी पडू नका. दूध चेक करा, काट्यावर दूध चेक करा. आणि गोल्डन रूल आहे मित्रांनो, एक टाईम खाली करा आणि तीन टाईम तुम्ही मिल्किंग करून बघा स्वतःसमोर, मग म्हैस खरेदी करा. चांगल्या म्हशींचे बाजार वाढलेले आहेत, ही गोष्ट त्रिकालबाधित सत्य आहे. जरी ही म्हैस दोन वर्षापूर्वी हरीशेटने आपल्याकडून जरी एक एक्कावन्नला आणलेली असेल तरी ह्या म्हशीची किंमत आज कमीत कमी एक लाख रुपयांनी प्लस झालेली आहे. हिचं मार्केट व्हॅल्युएशन कमीत कमी अडीच लाखाच्या आसपास आज आहे माझ्या माहितीने, एवढ्या दुधावरच. आणि जर तुम्हाला कोण म्हणलं असेल सव्वा लाखाला, एक लाखाला, एक पंचवीसला, एकतीसला मी तुम्हाला अठरा किलोची म्हैस देतो, तर ते कदापि शक्य नाही आहे. ते फक्त फेस असतो आणि चार दिवसाचं दूध असतं, त्याच्यामुळं ते दूध खोटं असतं. अशी म्हैस आत्ता अडीच लाखापर्यंत माझ्या तरी माहितीने खरेदी करावं लागते. मग विचार करा, दोन वर्षापूर्वी म्हशी एक लाख एक्कावन्न हजाराची ना आज म्हशीची डायरेक्ट एक लाख रुपये किंमत प्लस होत असेल तर मार्केटमध्ये चांगल्या म्हशींच्या किमती खूप हाय होत चाललेल्या आहेत. क्वालिटी म्हैस असेल, ब्रीडिंग क्वालिटीची असेल तर त्या म्हशींच्या किमती वाढत चाललेल्या आहेत. त्याच्यामुळं हे सगळ्या गोष्टी तुम्ही बघू शकता. म्हशीची मिल्क फेन वगैरे, म्हैस खूप स्ट्रॉंग लाईनची आहे, मिल्क फेन वगैरे एकदम ओके आहे. तर मित्र, अशा म्हशींचं महाराष्ट्रात रेकॉर्ड होणं गरजेचं आहे.
आणि हा बेताब बुलचा टोनगा त्याच्या खाली
त्याच्यामुळंच तो सुद्धा चांगला बनवा.
त्याला बनवू ना आपण.
टोनगेसुद्धा असले पाहिजे मित्रांनो. सिमेंटचा ऑप्शन तर आहेच, पण रेडेसुद्धा चांगले तयार झाले पाहिजेत, कारण की रेडे खूप गरजेचे आहेत.
हा बेता बुलचा आहे. बऱ्याच तिथं दूधच्या रेड्या आलेल्या आहेत, पण ह्याला चार पाच केस डोक्याला पांढरे आलेत, पण हरकत नाही. दूध लाईन असेल तर केससुद्धा चालते, डोक्यावर टीका असेल तरी चालते. कॉम्पिटिशन नाही चालला तरी शेतकऱ्याच्या बादलीमध्ये दूध येणं खूप गरजेचं आहे. हरी शेट्या दोन म्हशी दुसऱ्या आहेत, काय डिटेल्स यांची?
ह्या म्हशी डिटेल अशी की एक वीस तारखेला दहा महिने पूर्ण होतात, एक तीस तारखे हा येणाऱ्या वीस तारखेला एक तीस तारखेला म्हैस खाली होईल.
येणाऱ्या वीस तारखेला. हम्म.
हिच्या
लाल कसं काय पडली म्हशी?
ही पा शेडमध्ये बांधल्यामुळं काय झालं की तिला बाहेरचा हवा वारा नाही लागल्यामुळं काळी लाल पडली थोडी बाहेर बाहेर.
हम्म. बाहेर बांधा जरा थोडी, एकदम काळी होईल. तर म्हैस लाल पडली थोडी. म्हशीला जे ब्लॅकनेस असला पाहिजे, बघू शकता म्हशीला ब्लॅकनेस. तर ह्या म्हशी तुम्ही थोड्या बाहेर काढा काही दिवसात. हिचे काय दुधाचं वगैरे आहे?
ही जर दुधाचा रेकॉर्ड चांगल्या प्रकारे आपण आता सांगणार नाही की ही दिली देऊ ही किंवा एवढी देते, पण ही जी आपण लाईव्ह मिल्किंग चालवणार आहोत आणि ज्यावेळेस चालू ही जी लाईव्ह मिल्किंग करणार आहोत ही नक्कीच वीस प्लसची असेल एवढं मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो.
बरोबर आहे. हम्म. हम्म. तर मित्रांनो, त्यांनी हिची सुद्धा चांगली खात्री दिली वीस प्लसची, पण ज्यावेळेस दूध मोजलं जाईल ग्राह्य धरता येतं.
त्या त्यावेळेसच आपण बोलू शकतो.
आज हरिशेटनी जरी सांगितले किंवा मी जरी सांगितलं, कोणी सांगितलं तरी दुधावर भरोसा ठेवू नका.
तर आता काय
तीन चार वेळेस हरिशेट ज्यावेळेस हिची बी लाईव्ह दाखवतील, हां
त्यावेळेसच त्या दूध मापायला भरपूर अडचण येतात, ज्यावेळेस आपण मापवलं त्यावेळेसच खरं आहे.
हम्म खरं आहे. चालूमध्ये सुद्धा काही अडचणी येतात मित्रांनो. दूध काढणं मशीनचं सोपी गोष्ट नाही आहे. बोलणाऱ्यांच्या तोंडाला हात लावता येत नाही. अठरा दिली पंधरा दिली, शांत स्वभावाची म्हैस आहे एकदम.
एकदम शांत स्वभावाची म्हैस आहे
हां, तर ही कुठून आणली म्हैस हरिशेठ?
ही. आपल्या jay malhar dairy farm खरेदी केलेली ही पण.
तर मित्रांनो यांच्या तीन म्हशी आहेत.
ह्या तिन्ही म्हशी पण आप ही पण
तिन्ही म्हशी तीन तिन्ही म्हशी आपल्याच डेअरीवरून आलेल्या आहेत.
डेअरीवरच आल्यात.
हिचे काय डिटेल्स आहे?
हिची डिटेल्स एक चौदा पंधरा लिटर दूध दिलेलं डिटेल आहे, चौदा पंधरा लिटर.
चौदा पंधरा.
पण पाहू आता ह्या त्याला एक सात महिन्याची गाभण आहे,
सात महिन्याची गाभण आहे का? घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका, हात लावू नका, घाबरले.
चल
तर चांगल्या क्वालिटीची मित्रांनो चारा वगैरे बघू शकता तुम्ही ही सुद्धा म्हैस.
चांगल्या क्वालिटीची आहे, चौदा पंधरा लिटरचा रेकॉर्ड आहे. बघू आता त्यावेळेस येईल त्यावेळेस बघू हिचं काय देईल
ज्यावेळेस दूध सिद्ध होतं त्यावेळेसच आपल्याला सांगता येतं मित्रांनो.
सांगतात.
आणि
ती जर आपण सिद्ध केलेलं त्यामुळे आपण ते सांगितलं खात्रीशीर,
हां, हिचं दूध चांगलं काढलेलं आहे त्यांनी पाठीमागच्या वेताला.
त्यामुळे आपण सांगितलं.
आता म्हैस चांगली आहे, फक्त तिला थोडी लाल पडली, बाहेर बांधा. म्हैस मिल्किंगपर्यंत एकदम जेड ब्लॅक होईल. तर आणखी काय तुम्हाला संदेश द्यायचा हरीशेठ?
संदेश एवढा दिला की शेतकऱ्याची फसवणूक हीच माझी कळकळीची विनंती, बाकीच काहीच संदेश नाही.
फसवणुकीवर त्यांचा फुल जोर आहे मित्रांनो, त्यांना काय
जो कारण की मी साधा सा सामान्य शेतकरी, एवढ्या लोकांच्या शेतकऱ्यांची फसवणूक झाली महाराष्ट्रात, भरपूर शेतकऱ्यांची फस फसवणूक झाली.
हां भरपूर शेतकऱ्यांची
नव नऊ तरुण जे शे धंद्यात आलेत त्यांची भरपूर चोरांनी पैसे लाभ लुबाडलेले आहेत आणि त्या लोकांना आज मजुरी करण्याचा मजूर करण्यावरती त्यांना वेळ आलेली त्यांची मजुरीवर.
वेळ आलेली. तर मित्रांनो सांगण्याचं एकच तात्पर्य आहे की फसवणूक होऊ नये, त्यांचा प्रामाणिक उद्देश आहे. आणि प्रत्येकाचा व्यक्तित्व वेगवेगळे अनुभव असतात आणि प्रत्येक स्ट्रॅटेजी वेगवेगळी असते प्रत्येकाची. त्याच्यामुळं मशीन खरेदी करताना हा मेन उद्देश आहे त्यांचा आणि आपला आज मेन पर्पज होता दूध दाखवणं. व्यवस्थित मशीनने दूध दिलेलं आहे. तर मित्रांनो हरिशेठची मिल्किंग कशी वाटली, हरिशेठची म्हैस कशी वाटली, लाईव्ह महाराष्ट्रात केल्या पाहिजेत का, झाल्या पाहिजेत का, कमेंटमध्ये व्यक्त व्हा. जे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन असतील, आपले व्हिडिओ पाहत असतील, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.